डिस्चार्ज अर्जाचा चौकशी करता होती. आज दोन्ही पक्षांचं आरोपीच्या वतीनं तसंच सरकारी पक्षातर्फे डिस्चार्ज अर्जावरती आर्ग्युमेंट झालेला आहे आणि आता यावरती पुढची तारीख दिलेली आहे ती 7 तारीख नेमलेली आहे. त्या दरम्यानच्या काळात जे काही दोन्ही पक्षांकडे जी बाजू मांडली गेली, या बाजू मांडल्याचं सगळे कागदपत्र याची पाहणी कोर्टामार्फत केली जाईल. त्या दिवशी काही त्यामधले अजून काही तांत्रिक किंवा लीगल इश्यू असतील त्याबाबत चर्चा होऊन त्याच्यावरती आदेश होईल.
सुनावणी सर, तब्बल नेमके काय मुद्दे होते सुनावणीमध्ये?
त्याच्यावर स्पष्टीकरण न देणे,
सुनावणी आहे जी आम्ही सुरुवातीपासून आमची बाजू म्हणतोय की आम्हाला त्यामध्ये आमचा रोल नाही आहे, आम्हाला त्यामध्ये जबरदस्ती गोवण्याचा प्रयत्न केला गेला, याबाबतची सगळी जी काही कायदेशीर बाब होती ती आम्ही आज कोर्टासमोर मांडली.
असं वाटतं का माननीय न्यायालयाकडनं पॉझिटिव्ह रिझल्ट यायची शक्यता?
नाही, आम्ही त्याबद्दल आता भाष्य नाही करू शकत. आम्ही फक्त आमची बाजू मांडू शकतो. न्यायालयाचा जो निर्णय असेल तो आपल्याला त्यावेळेला समजून जाईल.
गेले तर ते पुरेसे नाही आहेत आणि मकोका डिस्चार्ज करावा. काय नेमके मुद्दे होते?
कायद्याच्या तरतुदींची पूर्तता नाही आहे असं आमचं म्हणणं. मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाही आहे आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे.
याबरोबर तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत, खंडणीचा असेल आणि ॲट्रॉसिटीचा असेल, ते देखील केज येथील न्यायालयात चालवावेत.
कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं. त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेलंच आमचं मत आहे. पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायचे.
याबरोबरच म्हणजे वाल्मिक कराडच्या संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि सुदर्शन घुले यांचा कुठलाही संबंध नाही असा देखील तुम्ही युक्तिवाद केला.
त्या गुन्ह्यां ही वस्तुस्थिती आहे. सुदर्शन घुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिक कराडांचा काहीही संबंध नाही आहे.
जे इतर आरोपींच्या बद्दल असणारे गुन्हे
ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षानं मांडली.
सर, या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल,
त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मकोका लावला आहे, जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहेत त्या गोष्टी योग्य आहेत. आमचं म्हणणं ते ॲब्सोल्युटली अयोग्य आहेत.
तुम्ही काही केसेसचे रेफरन्स दिले, त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले, ज्यामध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्या वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं.
त्याबाबत मी सांगितलं की त्या केस ह्या केसला ॲप्लिकेबल नाही होणार. का ॲप्लिकेबल उदाहरण होतं ते
नाही, ते एक उदाहरण म्हणून होतं फक्त.
मुख्य सूत्रधाराबाबत देखील तुमच्यावरती हे केलं जात आलं होतं.
त्यांनी म्हटलेलं आहेच, पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार आहेत. आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही आहे, पुरावा कायदेशीर नक्कीच नाही आहे. अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच आहे अर्थ, पुरावा नक्कीच नाही आहे.
कोल्हापुरातील बाल हत्याकांडाचा देखील संदर्भ देण्यात आला आहे.
नाही, ते एकाच ट्रान्झॅक्शनमधल्या केसेस म्हणून उदाहरण होतं फक्त, त्याचा काही रेफरन्स इथं नाही आहे
तो उदाहरण म्हणून त्यांनी दिलं. त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल. आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे, पोलिसांचा नाही.
पोलिसांचा.
आज फक्त डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर चर्चा झाली, संपत्ती जप्त करण्याबाबत कुठलीही चर्चा?
डिस्चार्जवर चर्चा झाली नाही, त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला मेहरबान कोर्टाला, त्यामुळं ते पुढच्या तारखेला.
ते ते पुढच्या तारखेला होणार.
Thank you.